ओम नमः शिवाय. जय हो भोले बाबा की जय. ओम. नर्मदे हर. शुभ सकाळ, सुप्रभात. आणि आज या असणारे कुशावर्त भोलेनाथाचं दर्शन सर्वांना अगोदर. आज गौरी घाटावरून या असणाऱ्या आश्रमामध्ये रात्री जलहरी घाटाच्या वरती हा आश्रम आहे. या ठिकाणी सानप महाराज ग्रुप रात्री थांबलेला होता विश्रांतीसाठी आणि आता दर्शन घेऊन पुढे निघालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
ओम नमः शिवाय.
शिवचंद्रमौळी फणींद्रनाथा मुखडी रळाळी कारुण्य शंभो भवदुःखहारी दुर्विन शंभो मज कोण तारी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
सानप ग्रुप कल रात्रि को जबलपुर के ग्वारी घाट में कुर्सावर्तेश्वर महादेव आश्रम में ठहर गए थे। बहुत अच्छा आश्रम है, बहुत अच्छी सेवा होती है यहाँ पे सभी परिक्रमावासियों की। समय पे भोजन, समय पे बाल भोग, समय पे चाय पानी का सेवा करते हैं। और हम मैया से यही प्रार्थना है कि इनके सभी के जीवन में आनंद रहे और यहाँ पे सभी परिक्रमावासियों को आना चाहिए। बहुत अच्छा आश्रम है, बहुत अच्छी सेवा होती है। नर्मदे हर.
नर्मदे हर. आमचे असणारे सावंत काका हे सिमरिया आणि या असणाऱ्या घाटावरती गौरी घाटावर जिलेरी घाट हा महाराष्ट्रीयन आश्रम आहे.
जिलेरी घाट,
जबलपूरमध्ये आपले जेवढे काही महाराष्ट्रीयन लोक आहेत सर्वांनी मिळून हा सुंदर या ठिकाणी आश्रम चालवलेला आहे आणि त्याच्यामध्ये सेवा देण्यासाठी आपले असणारे सावंत काका आवर्जून येत असतात, एक महिना 2 महिने वेळ काढून. अशा प्रकारचा एक त्यांचा ग्रुप आहे आणि तो ग्रुप पूर्ण महाराष्ट्रीयन असणारा ग्रुप सर्व परिक्रमावासियांची छान सुंदर व्यवस्था करतात, भोजन व्यवस्था करतात, राहण्याची व्यवस्था करतात, सर्व प्रकारचा. अशा प्रकारचा हा जबलपूरमध्ये गौरी घाटावरती जलहरी घाटावर हा सुंदर आश्रम आहे. सर्व परिक्रमावासींनी या ठिकाणी येऊन सेवा सेवेचा लाभ घ्यावा हीच विनंती.
सेवेचा लाभ घ्यावा. नर्मदे.
संत ज्ञानेश्वर माऊली सभागृह, जबलपूर. या ठिकाणी हा महाराष्ट्रीयन आश्रम आहे. हर या असणारे मा नर्मदा परिक्रमाधारी सेवा श्री नीरज भैयाजी महाराज द्वारा संचालित संवेदना यहाँ सब भोजन प्रसादी, चाय पानी ये महात्मा लेके
क्या यहाँ अभ्यास का अवसर है आपके पास? अभ्यास का कोई अवसर है आपके पास? ये कुंडली जागरण
जी, हमारे गुरुदेव कराते हैं।
100 किलोमीटर तक आते हैं.
अभ्यास का अवसर मिलेगा हमें?
हाँ, बिल्कुल मिलेगा।
अभी सानप महाराज ग्रुप को भी
आश्रम है हमारा बरेला
किधर है?
उन्होंने खाना दिया था, लेकिन क्या है, हमारे ग्रुप का आगे रिचाई में खाना बन रहा है, इसलिए हमने उनको ना बोले तो उन्होंने यह चाय पानी की व्यवस्था दूध की की है.
में।
नर्मदे हर. आपका क्या नाम क्या है?
मेरा नाम गौरव है और ये हमारे गुरुदेव नीरज भैया जी महाराज द्वारा सेवा संचालित है, जिसमें सभी परिक्रमा वासियों को एक जबलपुर से 100 किलोमीटर तक भोजन प्रसाद वितरित किया जाता
अच्छा. वाह.
संस्था का नाम बोलिए
है। संस्था का नाम है संवेदना परिवार।
आगे पूरा
अच्छा, बहुत अच्छा.
संवेदना परिवार ही है और वो गुरुदेव हमारे कुंडली जागरण वाला सिखाते हैं।
काम करते हैं. हाँ हाँ, तो वो कोई लायक ढूंढते हैं या कोई भी आए उसको वो
नहीं, ऐसा जो जो भी आता है वो कहते हैं कि ये गुरु के आशीर्वाद से और माँ की कृपा से ही आया है, ऐसे कोई भी नहीं आ सकता। मतलब उसका कुछ होगा पुण्य पुराना, उसी उसी से ही आता।
कैसा है आपके पास? आपके पास आना है वो कैसा है?
नर्मदे हर.
हमारा आश्रम है बरेला में, पड़वार सलैया में, वहाँ पे आप आ सकते।
हाँ हाँ हाँ.
ये अभी बरेला कितना पड़ा? नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप बरेला या शहरातून परिक्रमेला चालत आहे. सकाळी जलहरी घाट महाराष्ट्र संचलित आश्रम या ठिकाणावरून सकाळी 8 वाजता साधारणतः निघाला परिक्रमेत आणि आता 12 वाजले, 12:15. आता बरेली शहरामध्ये बरेला तिथे पोहोचलेला आहे. आता रिचाई या ठिकाणाहून 2 किलोमीटर आहे. त्या ठिकाणी संतोष यादव या व्यक्तीने भोजन प्रसादीची व्यवस्था केलेली आहे, म्हणून आता त्यांच्याकडे भोजन घेण्यासाठी सानप महाराज ग्रुप चाललेला आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा साधारणतः रिचाईपर्यंत 16-17 किलोमीटरचा प्रवास आहे आणि त्या रिचाईपासूनच दोन रस्ते फुटतात. एक निवास मार्गे म्हणजेच दिंडोरी साईड चालतो आणि एक मंडला किनारी मार्ग मैयाच्या किनाऱ्याने, अशा प्रकारे दोन मार्ग आहेत. तर सानप महाराज ग्रुप हा मंडला मार्गे किनारी जाणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आणि तसं या ठिकाणी जबलपूरची गाडी भोजन घेऊन फिरते, त्याच्यामुळं परिक्रमावासियांना आपल्या या यूट्यूब आजच्या एपिसोडमध्ये नंबर बी पाहायला मिळेल त्या गाडीचा. कुणाला अडचण वाटल्यास त्यांनी त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आता सानप महाराज ग्रुप बरेलाच्या बाहेर पडलेला आहे आणि आता रिचाई या ठिकाणावर साधारणतः 1-2 किलोमीटर आहे. नर्मदे हर. या असणारं छानसं शंकर भगवंताचं मूर्ती स्वरूप दर्शन आपणा सर्वांसाठी पाठवत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. आणि सानप महाराज ग्रुप आता थोडी विश्रांती घेत आहे या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम. अभी सानप ग्रुप ग्वारी घाट से चलकर रिछाई गांव पहुँचे. यहाँ संतोष भाई यादव के यहाँ भोजन प्रसादी ले रहे हैं. माँ नर्मदा इनका भंडार भरे. हर हर नर्मदे.
हरवदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहजावन होते नाम घेता भुकाचे. जीवन करे जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोये जाणिजे यज्ञ कर्म. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज सद्गुरुनाथ वामन भाऊ महाराज भगवान बाबा नर्मदा
तुकाराम. की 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 जय. मैया की जय. हर हर नर्मदे.
महादेव शंभो. मध्ये हर. आता सानप महाराज ग्रुप रिचाईमध्ये आहे. रिचाईमधून दोन मार्ग फुटतात. हा समोर दिसत आहे तो निवास मनेरी मार्ग आणि अमरकंटक दिंडोरी शहापुरा शिदा 227 किलोमीटर. आणि आता या ठिकाणी हा समोर आहे तो मंडला मार्ग आणि मंडला मार्गे मैयाच्या किनाऱ्याने एक 80-90 किलोमीटर वाढतात, परंतु सानप महाराज आता या मंडला मार्गे चाललेला आहे. अशा प्रकारचे दोन मार्ग या ठिकाणी रिचाईमधून फुटतात. चला, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. क्या हम तो मंडला मार्ग से चल रहे हैं ना अभी, ये सीधा मंडला मार्ग है. नर्मदे हर. मंडला मार्गे निघालेला आहे. नर्मदे हर, नर्मदे. आणि या ठिकाणी जे डोंगराचा पाझर आहे त्याचं जल या ठिकाणी आमचे असणारे दीनदयालजी घेत आहेत. नर्मदे हर, नर्मदे.
छान छान पाणी.
अच्छा, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. ते मंडळा मार्गे चालू झालेला आहे.
नर्मदे हर. सानप ग्रुप अभी रिछाई के आगे मंडला मार्ग में चलते हुए. मंडला मार्ग बड़ा दुर्गम मार्ग है, यहाँ से बहुत कम परिक्रमावासी जाते हैं, फिर भी सानप ग्रुप परिक्रमा मंडला मार्ग से ही करेंगे, क्योंकि मंडला में माँ नर्मदा के बहुत दर्शनीय स्थल है, तीर्थ तट है, इसलिए नर्मदा क्षेत्र मंडला से होते हुए सानप ग्रुप जा रहे हैं अभी. नर्मदे हर.
हो मैया.
टेढ़ा रोड पड़ता है, चढ़ाई उतराई चालू हो गई है मंडला बोले तो. और ये तो सब झेलना पड़ेगा, मैया के किनारे चलना है तो. नर्मदे लेकिन हमने अभी पूरी तीन परिक्रमा तो हो गई मैया की कृपा से.
ए हा.
अभी हम मंडला की तरफ गए नहीं थे, इसलिए बहुत लोगों ने कहा था मंडला के तरफ बहुत दिक्कत आती है, लेकिन अभी सानप महाराज ये सब दिक्कत झेलने को तैयार है और इस साल अभी मंडला के बाजू से निकले हैं. देखते हैं मैया की कृपा से वो सब दिक्कत सानप महाराज पार करके जाएंगे. नर्मदे.
ए हा.
और हमारे सब यूट्यूब चैनल वाले उनको सब मैया का दर्शन हम मंडला का दिखाएंगे, जितना होगा उतना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
ए हा.
आता विश्रांती झालेली आहे आणि मंडला रोड चालू झालेला आहे. रिचाईपासून 4-5 किलोमीटरवरती आलेलो आहोत आणि हा बघा घनदाट जंगल आणि जंगलातून हा रोड आणि अशा प्रकारचा हा रोड, हा डोंगर. 2 दिवस नंतर मैयाचा किनारा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता थोडीशी विश्रांती घेऊन सानप महाराज ग्रुप हा पुढील परिक्रमेत निघालेला आहे. आनंद घेत आहे आणि यंदा मंडळाचा सुद्धा आनंद घेत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या साईडने खूप कमी परिक्रमावासी चालत असतात. नर्मदे हर. आता रिचाईवरून मंडला मार्गे सानप महाराज ग्रुप चालत असताना एक 4-5 किलोमीटरवरती एक रेस्टॉरंट लागतं आहे आणि त्यानंतर हे डोबी गाव छोटंसं या ठिकाणी मार्गामध्ये पडतं आहे. अशा प्रकारे खूप विरळ या ठिकाणी गावे आहेत, बाकी सर्व जंगल परिसर आहे. आता या ठिकाणाहून साधारणतः एक 10 किलोमीटरवरती गोपालकृष्ण म्हणून मंदिर आहे, त्या ठिकाणी रात्री विश्रांतीला सानप महाराज ग्रुप चाललेला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हा जंगल परिसर पुन्हा चालू झालेला आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा रोड मंडलाचा आजचा दुपारच्या नंतर हा प्रवास हायवे रोड आहे. साधारणतः उद्या किनारा लागेल. नर्मदे हर, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप आता मंडला मार्गे परिक्रमेत चालत आहे. रिचाईपासून 8 किलोमीटर, 9 किलोमीटर आलेला आहे. डोबीनंतर आता उदयपूर या ठिकाणी लागलेला आहे आणि उदयपूरमध्ये खूप मोठं शाळेची व्यवस्था असल्यामुळे हायस्कूल आहे आणि आता हायस्कूल या ठिकाणी सुटलेलं आहे. आता सानप महाराज ग्रुप या असणाऱ्या उदयपूरमधून चालत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आताच उदयपूरमध्ये चहापाणी झालेला आहे आणि चहापाणी घेऊन पुढे निघालेला आहे. नर्मदे हर. आणि छानसं आता या ठिकाणी हा सूर्योदयाची वेळ, सूर्यास्ताची वेळ आहे आणि छानसा हा आत्ताचा परिसर आणि या मुलांची किलबिलाट अतिशय छान आणि हे निसर्गाचं वातावरण बघा, ही झाडी अतिशय रम्य या ठिकाणी वाटत आहे, खूप सुंदर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर. हे मा नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे, नर्मदे हर. आणि हे उदयपूर. नर्मदे हर. मंडला आता 65 किलोमीटर या ठिकाणाहून उदयपूरमधून. नर्मदे हर, नर्मदे. आणि उदयपूर ही चांगली मोठी सिटी आहे, छोटीशी. नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर. मंडला मार्गे हा सानप महाराज ग्रुपचा आजचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसाचा हा सूर्यास्ताचा सीन. उदयपूरच्या पुढे आम्ही आता सध्या निघालेलो आहोत आणि 5:15 वाजलेत. या ठिकाणी राहण्याची काही व्यवस्था नाही, त्याच्यामुळे पुढे चाललेलो आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप अभी आगे बढ़ रहा है और ये जंगल एरिया. नर्मदे हर. शुभरात्री आणि उद्याच्याला पुन्हा नवीन जोमाने, नवीन दमाने सानप महाराज ग्रुप आपल्या सेवेसाठी मैयाच्या समोर येणार आहे. आपणास घेऊन दर्शन मैयाचं होईल आणि आपण सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा अशी इच्छा प्रकट करतो. शुभरात्री. नर्मदे हर, नर्मदे हर. उदयपूरनंतर 4 किलोमीटर ग्रामपंचायत दुधवा आपका हार्दिक स्वागत करते. म्हणजे या ठिकाणी दुधवा नावाचं गाव लागतंय जंगलामध्ये चालत असताना. नर्मदे हर. आता थोडासा उशीर झाला आहे. इथून पुढे गोपाल कृष्ण भगवान मंदिर एक 2 किलोमीटर आहे. आज सानप महाराज त्या ठिकाणी मुक्कामी चाललेले आहेत. नर्मदे हर. कारण या ठिकाणी राहण्याची काही व्यवस्था नाही. नर्मदे हर. आज उशीर तो झालेलाच आहे. नर्मदे हर, नर्मदे. अभी भगवान को ठंडी बज रही है, इसलिए अभी भगवान को लपेट लिया है. गोपाल कृष्ण भगवान, नर्मदा मैया आणि गणेशान गणपती अशा प्रकारचं छान या ठिकाणी भगवंताचं मंदिर आहे. बिजाडंडी या गावी. नर्मदे हर.
जय श्री राधा कृष्ण. छानसं मंदिर.
बंद कर लेना.
खूप सुंदर मंदिर आहे आणि परिक्रमावासियांची राहण्याची सर्व छानशी व्यवस्था. नर्मदे हर, नर्मदे हर. जिल्हा मंडला, बिजाडंडी. नर्मदे हर, नर्मदे. शुभरात्री.